मित्रांनो, चालू आहे बघा स्वयंपाक. आज करते बेसन पोळ्या. एक केली बघा, मोनाचा डबा भरला बघा. आता हे म्हटलं करावं अजून खायला आपल्याला. कुठलं कालवण करत बस अजून.
इडे.
का?
असल्या पोळ्या करते मी.
मग कसल्या करायच्या रे? अंड्याच्या खायच्या रे का आता?
हा, थंडी पडली आहे, थंडीत उलट जादा खायची असते.
हा. अव पण लय आता महाग झालं या. आता 10 रुपयाला अंड होईल मला वाटतं.
अगं पण जितकं महाग तितकं शरीराला चांगलं असतंय, जितकं स्वस्त तितकं शरीराला हानिकारक असतंय. काय काय येते यात ग?
यात हळद टाकली, मीठ टाकलं,
हळद, मीठ, पीठ पण टाकलं का?
पीठ टाकलं, बेसन पीठ, जिरं टाकायचं.
अजून काय टाकते ही? अय्यो, बेसनच्या पोळीत जिरं बी असते का?
होय, कांदा बी असतो, पण मोनी खात नाही कांदा. तुम्ही खाताय का नाही काय माहिती, म्हणून म्हणलं आता नकोच.
चटणी बी असते का?
चटणी बी असते.
अवघडच आहे बघा दोस्तानो, किती टाकले पदार्थ बघा, पदार्थ बघा. इकडं काय टाकले बघा, हो का यादी.
आता हळद मीठ आहे होतं. हे आधी मिक्स करून घ्यायचं असं.
हो हे असं मिक्स करायचं आणि चांगलं एक जीव झाला की त्यात पाणी ओतायचं असते.
नाही नाही, मला वाटलं काय डायरेक्ट तव्यावर टाकायचं काय. तुम्हाला अंड्याची पोळी करायची आहे का नाही व?
माहिती की पाणी थोडं थोडं टाका. बाप्या का म्हणतंय? बाप्याला पोळी खायची का?
मग
बापू तुला पुरी मी सपोर्ट
होय, हे तर सगळं संपलं.
सगळी संपवणार आणि आम्ही काय बाबा खावा का? अजून वाढवायला लागली का पीठ?
जरा तिखट जरा जादा दिसायला लागलं.
तवा तापला का नाही अजून?
तापलाय की एक मोनीची करून ठेवती.
ना माझा दे.
बरं बरं, तुझी केली बस का. त्या जरा चटणी कमी टाकली होती. हे तर आपल्या दोघांना चटणी जरा जादाच पाहिजे ना.
आम्ही तिखट नाही खात. मी तिखट मला मिठाचं करू दे, मिठाचं तिखट करू दे त्याला.
असं मिक्स करावं लागतं पीठ. तेव्हा हाय बेसनच करायची इथे, पण बेसन कराय काय होतंय, सकाळचं बेसन खावट नाही, रात्रीचं गरम गरम तेवढंच खावट. म्हटलं खायचं आता एका टायमाला, दोन टायमाला खायचं म्हणून बघा चालू आहे आपलं. कोणा कोणाला आवडते त्या बेसन पोळ्या सांगा.
तुम्हाला आवडते का हो?
हे बघा, ही चितार इथं उभा राहिले आणि ही चित्रीने हा बाई. काय पाहिजे, काय बघताय रे पोरांनो?
पोळी खायचे.
हा?
पोळी.
पोळी खायची का?
हा.
तुला पण खायची का लोक? आणि मला काय खाऊ?
तू बाबा खावा.
हा.
तू उपास उपासला उपाशी.
उपाशी अवघड आहे लागा रे, लय अवघड आहे.
पोरं उपाशी बसा म्हणते तुम्हाला.
त्यांनाच उपाशी होतो मी आता.
ना मला तुम्हाला कर.
असं म्हणते ती का?
बरं.
आपण थोडं थोडं खाऊ म्हणावं.
बरं.
उपाशी राहा.
बापू म्हणला मी कुठं?
तुम्ही म्हणलीस की.
अगं मी म्हणला, मी सर संपवणार.
मी अजून करते सर बरं.
अजून केलं मी हलू.
भीषण असतं म्हणजे धुयाला आलं नसतं का भीषण मध्ये हा?
तेव्हा दोस्तानो बघा आता.
पाटीच ठेवली.
आता तेल वतायचं.
गॅस वाढवला.
सगळं मला सांगावं लागतं काय काय वाटायचं.
होय, तुम्हालाच काय येतंय सगळं, करत जावा तुम्हीच, खायला घालत जावा मला.
अगं तेल तेल कमी होत की, किती हांडाभर तेल होत लाग, अवघड झालं. काय एकच पोळी करते एवढी मोठी? ए, हे. होती होती, अजून एक होती म्हणा.
एक करायचं तर लय जाड जुड होतं, खाऊ वाटायचं नाही.
बाजार जाड असली चांगली.
होय, जाड चांगलं लागतं देशीचं भाकर.
गोल कराय भानगडीत पण नको, बाजार तेवढी.
तुम्हाला काय वाटतं, मला येत नाही काय?
दोस्तांनो बघा, तवा भरून पोळी केली. एवढी पोळी आता बापूला एकट्याला लागते.
<laughs> मी संपवतो म्हणते. कशा संपवतोय, काय करतोय?
कडे काय होतला नाही.
कडानं ओतलं का नाही ते आलं.
लय तयार होतच जाऊ नको.
बेसन पोळीला तेलच लागतं. ही पाणी वतन करू का ह्याच्यात? मग उलतन.
फुटणार पोळी, फुटणार पोळी, बघू कसं होते बघ. फुटणार पोळी. आ नाही फुटली. काय तर जादू केली का है ना बापू?
त्याच्या हातात जातोय.
त्या हातात जादू आहे बे.
जादा आहे बघा आणि जादा असल्यामुळं ह्या आपट पोळी झाली बघा. हा. कुठं सुद्धा फुटली नाही बघा.
चपाती पोळी आहे आमच्यात. मग तुमच्यात केवढी असेल सांगा.
नाद करायचा नाही.
एकच पोळी आणि एक चपाती.
काय म्हणा?
काय नाही.
खाता पोळी.
मला तिखट खावा तुम्ही.
अरे देवा.
मिठाच खावा. मला मिठाच खायचं, मिठाच पण तिखट तिखट खाणार मिठाच.
मग तिथंच कोण खाईल?
तुम्ही खावा.
बर, बरं झालं. मी वाटच बघत होतो तुम्हाला का मिळते.
आधीच म्हणलं हे सगळा खातो मी, एकटा खातो. खा की आता.
मी तर का मिठाचा पोळी खाल्लं. चिंटी टाकून घेतात.
चिंटी टाकू नको.
मी चिंटी खातात, मला मिठाचं कर.
खाऊच नको तू.
खाणार.
बस जा उपाशी जाऊ.
बापू पाडचील. चांगली बाज होती.
भाजले.
पोळी फुगली पाहिजे.
पोळी फुगते का?
फुगत नाही ना हे?
पोळी फुगत नसते.
चपाती फुगते आहे ना.
पोळी फुगते का? पोळी फुगत
चपात फुटते मग खायलाच नाही काय.
आता चपाती केली जात तुला?
करायचे ते.
वो कर कर.
पीठ मळलं.
आम्हाला भूक लागली.
तो तर पोट हातातच धरलेलं जणू. मला भूक लागली.
अगं धूर निघायला लागला, एवढी पोळी बसती.
आता खाताय.
करा आपली पोळी रे.
करपत नसती.
कपन ती पाणी दे मला.
खमंग भाजावं लागतं. तेव्हा हाय भाजली.
झालं बघा, एक पोळी झालेली आहे. आता दुसरी पोळी चालू आहे बघा. नाद करायचं नाही आपल्या पोळीचा. खणखणीत पोळी. आ, हा. सगळ्या झाल्या बघा, दोनच पोळ्या झाल्या बघा. आता तू अर्धी आणि मोहन अर्धी खाणार. दोघांनी अर्धी अर्धी खाई बघा बापू. हे
कशी झाली?
गाच झाली गाच.